नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज गौरी आमच्याकडे बसणार आहेत. आज gauri pujan. काल गौरी आल्या, आज आमच्याकडे बसतील आणि आम घरामध्ये पण चालवतील आजच. तर मित्रांनो, आज गौरीच्या गौरी गणपतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज घरच्या मंडळींनी मला जंगलामध्ये पाठवलं आहे दिंड्याचे पान आणायला. दिंड्याचे पानं घेऊन जातोय. हे ते गौर बसवायला लागतात ना दिंड्याचं पान, ते घेऊन जातोय आता. शोधतो, मला कुठं भेटला ना. आता भरपूर आतमध्ये जंगलात आलो आहे इकडे ओयलाला. बघू भेटतात का, म्हणजे भेटतीलच, ते शोधायचंच आपल्याला हे. चला इकडे वाढून जाऊ. चला ह्या वाट्याला जाऊ पुढे. ते गावातले काका आहेत ना आमचे काका, त्यांच्या प्लॉटमध्ये सांगता आहे तसं तिकडून मला खबर कळले कळलेली आहे. तर तिथेच जाऊ आणि तोडून ना दोन तीन पानं घेऊन जाऊ. मित्रांनो, सकाळी सकाळी ओलामध्ये खेकडे जाम निघालेत. खेकडे म्हणजे त्याला आमच्याकडे बेलकडे बोलतात, बेलकडे जाम निघालेत, जाम पलतात इकडनं तिकडनं. दिसतात काय माहीत नाही बघा, नाही पडले. हाय हाय, हे बघा, हे बघा इकडे अशी खूप निघाल्या तिकडे तिकडे सगळे ओला आहेत. बेलकडा नाही यावा, खेकडा नाही यावा, तर सकाळी जावा. हा आमच्या गावातल्या काकाचा प्लॉट. हा झापा दिसतो बघा समोर. ह्या झापावरनं पुढून चढून जाऊ आपण. दिंड्याचं पण भेटलं आहे, पण ते छोटं एकदम हे जाम. हे बघा हा दिंडा, दिंड्याचं पण आहे, पण जाम छोटं आहे. हे नको, जरा आपण थोडे मोठं शोधू आणि मोठं घेऊन जाऊ. हे बघा बे बेलकडे बघा, बेलकडे बघा किती पळाले, आतमध्ये गेली. जाम निघाले बेलकडे बघा इकडे पण. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसं दडा लागला. हे बघा अशी भरपूर निघाल्यात बेलकडं. मित्रांनो, दिंड्याचं पाणी सापडली बघा. ह्या इकडे गवतातून काढल्यात शोधून ना. बघा आहेत पण ते मोठे आहेत, बाकी हे पण हे आपल्याला थोडे चांगले भेटल्यात. बस झाली, चला जाऊ आता घरीच डायरेक्ट. अजून नाही इकडे थांबत. आपले दिंड्याचं पान शोधायला आलेलो, दिंड्याचं पान भेटलं, आपण खुश. चलो पोचलो आपले बाईक जवळ. बाईक बघा तिकडे ठेवले, घेऊन आलोय, बाईक घेऊन आलोय. बघा इकडचा नजारा, हा मस्तपैकी ओहोल जातोय.
खूप आतमध्ये आतमध्ये गेलेलो दिंड्याचं पानं आणायला. चला मग आता डायरेक्टच घरी जाऊ. आता मध्ये व्हिडिओ शूट नाही करता येणार कारण की मी एकटाच आहे आणि बाईक चालवावं लागेल. पदलो बघा इकडे तर रांगोळ्या वगैरे काढल्यात बघा कशा दिसत. बाईकून लावलेत काढायला बघा, दोन काय या साईडला पण सेम लावले काढायला. आमची आदिवासींची गौर जंगलातील इंदईची झाड असते, ते वनस्पती ती असते. त्याच्यामध्ये थेरडा, पिवा, दिंड्याचे पान, कोलान असे टाकून ती गौर बसवतात. ती गौर दोन तीन दिवस अगोदरच शेतामध्ये आणून ठेवतात, घरासमोर, शेतासमोर, शेतामध्ये. आणि नंतर मग नवरा जातो आणि ती घेऊन येतो. नंतर मग त्याची पूजा. पहिले तर घरात ओटीपासून ते दारकस मैत्रुमे चुलीपर्यंत असे लाल मातीने असे पट्टे ओढून घेतात. पट्टे ओढून झाल्यानंतर नंतर मग ती पूजा केली जाते. बघा माझ्या मुलीने ठेवले तिथे गौर धरून ना, मग गौरीचे पाय धुतील, तिला टिकला लावतील, आरती करतील, तिला साखर पेढा खायला देतील, ती पूजा करतील आणि नंतर मग ते सुपामध्ये ठेवतात आणि नंतर गौरी चालायला सुरुवात होते. पहिले तर घरात घ्यायच्या अगोदर तिची पूजा करतात गौराईची. आता बघा ते पट्टे ओढलेले लाल मातीने, त्याच्यावर बघा आता ते टिले लावायला लागलेत. आबीर, गुलाल, शेंदूर, हळद असे सर्व कलरचे असे टिकली लावायला लागलेत. आणि नंतर त्याच्यावर केला, एक ते इंदईचे झाडाचं फूल, अगरबत्ती लावून ना ती
दुसरा यो
गौर घरामध्ये घेतील. मग ती जशी लोटीत द्यायची पुढं चालू जायचं, ह्या परंपरा ते पुढं चालत जाईल. आणि चुलीजवळ जाऊन ना ती मग स्थापना करायची, तिथे बसवायची गौर, तिथे पूजा करायची आणि दर्शन वगैरे घ्यायचे.
बघा ह्या पद्धतीने चालवायची. बघा चालवले, दोन हाताच्या मुठीने चालवतात. बघा बायको कशी चालवते. ह्या घरातली मित्रांनो आमची दुसरी गौराई पूजन. या घरात आम्हाला आता दोन तीन दोन वर्ष झाली येऊन ना. बघा हे असं चालवायचं गौरी. सोनूला पण चालवायला जमायला लागली. गौर बघा
पुढं घे, पुढं घे, चल पुढं ताट घे. हा,
आता सोनूने घेतलं चालवायला.
अरे वा, हुशार.
<laughs> मित्रांनो ही छोटीशी पण चालवायला लागली.
जरा लांब.
ही गौर ना जी आदिवासी हिंदू वारले आहेत ना ते लोक नाही चालवत.
हा, जरा पुढं. हा,
आमची गौरा इकडे बसेल. बघा पाट ठेवला, रांगोळी काढले, आता त्याच्यावर तिथे बसवतील, इथे स्थापना करायला.
घे ते साखर तुला. मी पैसे याच्यात पण ठेवले त्याला रे.
हो.
हो.
काय टाकलं? काय टाकलं?